यावर्षी मराठा मतदानामध्ये विभाजन होणार एक, आणि दुसरी गोष्ट भाजपमधलाच एक गट थोडासा नाराज आहे. शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात आक्रोश हा या सरकारबद्दल आहे. संविधानकर्त्यांची नातू आहेत बाळासाहेब आंबेडकर, हे मान्य आहे, परंतु हे एकटे येऊन काय करणार? वरती येऊन जर बहुमत हवं असेल तर तुम्हाला कुठला तरी राष्ट्रीय पक्ष हवा. नेरेटिव्ह मध्ये तर कायम भाजप पुढे असतो, त्यांच्याकडे यंत्रणा मोठी आहे, मुद्दे तयार असतात, त्या मुद्द्यामध्ये खोटं बोल पण रेटून बोल हेही असतं. की काँग्रेस पक्ष असा आहे की काँग्रेसच्या नेत्यांना सत्तेशिवाय राहता येत नाही. आतापर्यंतच्या युद्धामध्ये निवडणुकीच्या हे तिघांचे पारड तितकंच तोलामोलाचा, कदाचित माझे विधान चुकू शकतो, बाळासाहेबांचा घोडा दौडू शकतो. ते यावेळेसचं चित्र विधानसभेचं सुद्धा भाजपला फटका बसण्यासारखं राहील.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा हायपर लोकलचा विषय आहे Akola Loksabha मतदारसंघ आणि त्या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करायला आहेत ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक प्राध्यापक मधू जाधव. सर, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न हाच आहे की अकोल्यामध्ये तिरंगी लढत बघायला मिळते. डॉक्टर abhay patil, anup dhotre आणि vanchitचे prakash ambedkar या तिघांमध्येही लढत आहे. मतदान झालेलं आहे, महाराष्ट्रातले पाचही टप्पे पूर्ण झाले, आता निकालाची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. तर मला तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की या निवडणुकीची, अकोल्यातल्या निवडणुकीची नेमकी वैशिष्ट्य काय होती, मुद्दे काय होते, जे मुद्दे डोक्यात ठेवून लोकांनी मतदान केलं?
पहिली गोष्ट की गेल्या 35 वर्षापासून मधला काही काळ सोडला तर सलग या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि गेल्या 20 वर्षापासून भाजपच्या विरुद्ध काँग्रेसकडून असा योग्य उमेदवार मिळालेला नाही. परंतु यंदा या वर्षीच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य त्यांना असा कोरा करकरीत उमेदवार मिळालेला आहे की ज्याची राजकीय क्षितिजावर पाठी कोरी आहे आणि त्याच्यामागे राजकीय असं काही सहकार क्षेत्रातलं किंवा कुठलं असं त्याच्यामागे बालंट वगैरे किंवा असे प्रकार झालेले नाही, हा एक प्रकार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की यावर्षी जे मुद्दे तुम्ही म्हणालात की जशी यांची पाठी कोरी आहे तशी भाजपचीही पाठी कोरीच आहे आणि येणारा भाजपचाही उमेदवार कोराच आहे, परंतु तो त्याला एक दोष लागलेला आहे. तो दोष म्हणजे असा की घराणेशाहीचा दोष. कारण वडील 20 वर्ष आमदार राहिल्यानंतर त्या 20 वर्षामध्ये किंवा 35 वर्षाच्या काळामध्ये यांना असा उमेदवार मिळू शकला नाही की त्यांनी असा कोरा तरुण मुलगा की ज्याचा कुठलाही राजकीय क्षेत्राशी संबंध नाही. मी त्यांच्या 4 निवडणुका 20 वर्ष जवळून पाहिलेल्या आहेत आणि या 4 निवडणुकामध्ये तो अनुप हा व्यक्ती, हा तरुण, त्यांचा मुलगा राजकारणात किंवा प्रचारात कुठेही दिसला नाही. अशा परिस्थितीत त्या मुलाला अचानक उमेदवारी देणं हेही भाजपच्या लोकांना रुचलेलं नाही, हे एक महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आज 4 निवडणुका मागच्या पाहिल्या तर चारही निवडणुकांमध्ये 2 वेळा मुस्लिम उमेदवार दिला गेला, तो सहकार लॉबीचा होता जिल्ह्यातल्या, आणि त्याच्या आधी 2 उमेदवार दिले, एक माळी समाजाचे जे माजी आमदार होते, म्हणजे त्याच्या मागे राजकारण होतं, 2 वर्ष 2 वेळा आमदार राहिलेले. त्यानंतर एक बाबासाहेब धाबेकर दिले, जे आमदारही होते आणि मंत्रीही होते, म्हणजे त्यांचंही राजकीय कारकीर्द काही होती, तर त्याच्यावर काही आरोप प्रत्यारोप राजकारणात होतच असतात. पण ही जी आहे मागच्या निवडणुकीच्या वेळी अभय पाटलांनी तिकीट मागितलं होतं, त्यांना तिकीटची मंजुरी झालं होतं ना की मिळालंही होतं समजा, परंतु विरोधी पक्षांनी त्यांच्यावर एक तांत्रिक मुद्दा उपस्थित केला, तो आता विस्ताराने बोलण्याची गरज नाही. तांत्रिक मुद्द्यावरून काँग्रेसने त्यांना तिकीट दिलं नाही, परंतु त्यानंतरही 5 वर्ष अभय पाटील समाजात वावरत राहिले, राजकीय क्षेत्रात वावरत राहिले, विविध ठिकाणी जात राहिले, समाजकार्य करत राहिले आणि त्यांचा व्यवसाय गेल्या 25-30 वर्षापासून ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत आणि पूर्ण ग्रामीण क्षेत्र जे आहे की वाशिम जिल्ह्याची मंडळी, यवतमाळ जिल्ह्याची मंडळी, बुलढाणा जिल्ह्याची मंडळी अकोल्यालाच यासाठी येते अशा अपघात प्रसंगी. तर असं हे ते त्यांना एक उमेदवारी मिळाली. दुसरी गोष्ट अशी की याचं वैशिष्ट्य असं की आतापर्यंत भाजपचा उमेदवार हा मोठ्या मताधिक्याने निवडून, त्याची कारणं अशी होती की चार निवडणुकीच्या आधी जे काही माळी उमेदवार होते, आमदार, माजी आमदार लक्ष्मण तायडे, ते माळी समाजाचे होते आणि ते प्राबल्य बहुतांश हे मराठा कुणबी, ज्याला वेगवेगळी नावं आहेत पण ते समूहाने मराठा समजली जातात सर्व, यांचं प्राबल्य जास्त आहे. तर प्रत्येक वेळेस हे होत आलं की माळ्यांपेक्षा आपला मराठाच बरा. त्यानंतर आले बाबासाहेब धाबेकर, तेही पण ते घाटावरचे मराठा, म्हणजे रिसोड वाशिम तिकडचे मराठा, असंही एक होत गेलं. आणि मागच्या 2 निवडणुकामुळे जे सहकार लॉबीमध्ये काम करतात हिदायत पटेल म्हणून, त्यांना उमेदवारी दिली. आणि त्यानंतर चौथ्यांदा पुन्हा जेव्हा निवडणुकीचा काळ आला तेव्हा हा मुद्दा उपस्थित झाला टेक्निकल म्हणून पुन्हाही त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. तर त्यामुळे त्यांना मताधिक्य असं मराठी समाजाचं बहुतांश मिळालेलं आहे, म्हणून 2-2.5 लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येत गेले. परंतु यावर्षी मराठा मतदानामध्ये विभाजन होणार.
एक. आणि दुसरी गोष्ट, भाजपमधलाच एक गट थोडासा नाराज आहे. तिसरं वैशिष्ट्य असं की मागच्या निवडणुकीच्या वेळेस जी परिस्थिती झाली होती वंचित बहुजन आघाडीची वेळेवर, आणि यावेळेसही त्यांनी वेळेवर एक महिनाभर बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न केला महाविकास आघाडीशी, नंतर त्यांनी पटापट उमेदवार जाहीर केले. यावरून लोकांच्या मनामध्ये थोडंसं संशयाचं वातावरण निर्माण झालं. हे झाली वैशिष्ट्य. पण आता सर्वात महत्वाचं स्थानिक मुद्दे तर आहेच. अकोला शहर सोडला तर बाकीचे चारही तालुके जे आहेत ते अगदी ग्रामीण भागाशी निगडीत आहेत. ते तालुक्याचं म्हणजे एक तालुका तर असा आहे की तिथे ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे, एवढा छोटा तालुका आहे. तर शहर सोडलं तर बाकी ठिकाणी सर्व ग्रामीण भागामध्ये शेतकरी शेतमजूरच वास्तव्याला असतात. तर शेतकऱ्यांचे प्रश्न दोन पद्धतीने आहेत. एक तर प्रचंड महागाई वाढली आहे, म्हणजे अत्यावश्यक वस्तूंच्या महागाईमध्ये तो होरपळला जातोच आहे, परंतु त्याला शेतीविषयक लागणारी औषधं, बियाणं आणि इतर साहित्य यावरही प्रचंड प्रमाणात वाढ झाली या 10 वर्षामध्ये. GST वाढला, सर्वच बाबतीत वाढ झाली. म्हणजे दोन्ही अंगाने तो होरपळला जातोय. आणि एकीकडे होरपळला जातोय शेतकरी आणि दुसरीकडे मात्र त्याच्या शेतीविषयक जे उत्पन्न आहे, म्हणजे सोयाबीन असेल, रोख उत्पन्न सोयाबीन, कापूस, तूर हेच आहे इथे या अकोला जिल्ह्यामध्ये. तर सोयाबीनला कधी काळी 7,000 रुपये भाव होता 4 दिवस, नंतर जो खाली आला तर तो 4.5 कधी गेलेला नाही वर्षभरामध्ये. इतकी दयनीय अवस्था शेतकऱ्याची आहे. म्हणजे आर्थिक पिळवणूक तर आहेच आहे, पण त्याच्या कष्टालाही फळ मिळत नाही असा म्हणून शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात आक्रोश हा या सरकारबद्दल आहे. हा झाला स्थानिक विषय. आता अलीकडे भाजपचे 1-2 खासदारांनी, RSSच्या एका मान्यवर व्यक्तीने हिंदू राष्ट्र आणि 400 पार हे दोन मुद्दे उचलून धरले. अप्रत्यक्षात तुमच्या माझ्यासारख्यांनी म्हटलं तर कोणी त्याच्यावर विचार करणार नाही, परंतु RSSचे एक व्यक्ती, मान्यवर व्यक्ती आणि भाजपचा एक खासदार 400 पार आम्हाला हिंदुत्व राष्ट्र करण्यासाठी हवं आहे किंवा संविधान बदलण्यासाठी हवं आहे, हे राष्ट्रीय दोन मुद्दे आहेत. कारण ही लोकसभेची निवडणूक आहे. राष्ट्रीय मुद्दे असल्यामुळे ह्या दोन मुद्द्यावरही विचार होऊ लागला. हा एक प्रकार. आणि तिसरी गोष्ट अशी की मागच्या वेळेस vanchit आघाडीला MIMचा सपोर्ट होता, म्हणजे त्यांची गठबंधन होतं, आणि यावेळेस ते गठबंधन नाही आहे. त्यांची ठरलेली मतं आहेत, ते कुठे जाणार नाही, त्याच्यात वाद नाही. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जे काही आतापर्यंत मताधिक्य जास्त मिळालं, यावेळची निवडणुकीत हेच वैशिष्ट्य राहणार आहे की जो कोणी निवडून येईल तो 25-30 हजाराच्या आसपासनी निवडून येईल असा आमचा होरा आहे. तो कदाचित होराच आहे, तो शेवटी तो कमी जास्तही होऊ शकतो, पण अशी परिस्थिती आहे. पण एकंदरीत कल हा थोडासा काँग्रेसच्या बाजूने असण्याचं एकमेव कारण आहे की दिलेला उमेदवार त्याची थोडीशी विश्वासार्हता, म्हणजे विश्वासार्हता म्हणण्यापेक्षा स्वच्छ चारित्र्य, ज्याच्यावर लांछन नाही, कुठला आळ नाही, कुठलं बालंट नाही किंवा कुठल्या भ्रष्टाचाराचे आरोप नाही, फक्त त्यांना एक थोडासा त्याला एक किनार अशी आहे की त्यांचे वडीलही ऑर्थोपेडिक सर्जन होते, हा विश्व हिंदू परिषदेत सक्रिय कार्यकर्ते होते, तर तेवढं त्याचा एक मुद्दा त्या लोकांनी, समोरच्या लोकांनी उचललेला आहे. पण मी आहे, मी तर हिंदू आहेच अशा पद्धतीने त्यांनी ते मांडून मोकळा केलेला आहे. तिसरं वैशिष्ट्य याचं आहे की आजवर 4 निवडणुका मी जवळून पाहिलेल्या आहे, त्यामध्ये मला कधीही काँग्रेस पक्ष एकत्र आलेला पाहिलेला नाही. नेते वेगळे, कार्यकर्ते वेगळे, त्यांची गट वेगळी, अशा पद्धतीने होतं. यावेळेस मात्र गटबाजी कुठेतरी नष्ट झालेली दिसली आणि कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, जिल्ह्यातल्या नेत्यांनी ती निवडणूक आपली समजून ती निवडणूक प्रचार केलेला आहे, अशी परिस्थिती आहे. एकंदरीत असं चित्र तर दिसत आहे.
सर, तुम्ही आता बोलताना मतविभाजनाचा पण मुद्दा उपस्थित केला होता. त्याच धाग्याला धरून मला पुढे असं विचारायचं होतं की तुम्ही म्हणताय की कल काँग्रेसच्या बाजूने दिसतोय, काँग्रेस कधी नव्हे ती एकत्र आलेली दिसते या मतदारसंघामध्ये, पण इथे प्रकाश आंबेडकरही उभे आहेत वंचितकडनं. सो वंचितची मतं आणि काँग्रेसची मतं किंवा त्यांचे मतदार आहेत त्यांच्यामध्ये काही काही समान धागे आहेत, म्हणजे मुस्लिम मतदार असतील किंवा शेतकरी समाजातली लोक असतील, हे दोन्हीकडे जाऊ शकतात हे मतदार, म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या बाजूने पण जाऊ शकतात आणि काँग्रेसच्या बाजूने जाऊ शकतात. तर याचा फायदा कुठेतरी अनुप धोत्रेंना होईल का मतविभाजनाचा?
नाही होणार. त्याचं कारण असं की मागच्या वेळेस ॲब्सोल्युटली मुस्लिम हे MIMC गठबंधन असल्यामुळे MIM ते सोबत होते. यावेळेस ते मोकळे आहे आणि मागच्या 4-5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये हिंदुत्ववाद आणि संविधान बदलणे हे विषय नव्हते आणि हे विषय फार महत्वाचे झाले त्यावेळेस. आणि ही निवडणूक ही विधानसभेची नाही, लोकसभेची आहे. राष्ट्र निर्माण करण्यासाठी जी निर्णय घेतले जातात त्या लोकसभेत घेतले जातात, हा एक मुद्दा आहे. आणि जर ठीक आहे, संविधानकर्त्यांची पणतू आहेत, ते नातू आहेत बाळासाहेब आंबेडकर, हे मान्य आहे, परंतु हे एकटे येऊन काय करणार? वरती येऊन जर एकमत बहुमत हवं असेल तर तुम्हाला कुठला तरी राष्ट्रीय पक्ष हवा. हे यांना एकट्यांना निवडून दिलं तर हे एकटे जाऊन काय करणार? ही एक मानसिकता मुस्लिम समाजामध्ये, काही सुज्ञ दलित समाजामध्ये ती आहे, काही बहुजन समाजामध्ये ती आहे की आता ही घडी आलेली आहे, या प्रसंगी तुम्हाला हे कुठेतरी चांगला निर्णय घेणं गरजेचं आहे. नाही तुम्ही जर चुकीचा निर्णय घेतला तर आपल्याला खूप भोगावं लागेल. आणि आतापर्यंतचे गेल्या 4-5 वर्षातले निर्णय अत्यंत धक्कादायक झालेले आहेत. आणि पहिला धक्का तर आपला नोटबंदीचा दिलेला आहे.
त्या धक्क्यापासून धक्के धक्के देत गेले आणि त्या धक्क्यामुळे लोक आता सावरली आली आहे, विचार करायला लागली आहे आणि याचा फायदा होईल असं माझं वैयक्तिक मत आहे.
सर, ह्या तिन्ही जे नेते आहेत म्हणजे डॉक्टर अभय पाटील असतील, धोत्रे असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील, यांच्या नरेटिव्ह मध्ये तुम्हाला काय गोष्टी जाणवल्या नरेटिव्ह सेट करण्यामध्ये? कारण का anup dhotre सुद्धा नवीन आहे, त्यांच्या मागे राजकीय घराण्याचा पाठिंबा आहे त्यांच्या. abhay patil तुम्ही म्हणालात की लोकांमध्ये गेलेले आहेत मागच्या 5 वर्षामध्ये, आणि प्रकाश आंबेडकरांचं तर ख्याती आहेच अकोल्यामध्ये. तर या तिघांनी या निवडणुकीसाठी काय नरेटिव्ह सेट केलं आणि त्या नरेटिव्हचा मतदारांवर मतदान करताना काय परिणाम?
नेरेटिव्ह मध्ये तर कायम भाजप पुढे असते, त्यांच्याकडे यंत्रणा मोठी आहे, मुद्दे तयार असतात, त्या मुद्द्यामध्ये खोटं बोल पण रेटून बोल हेही असतं. ही सारे प्रकार त्याच्यामध्ये आहेत, त्याच्याबद्दल ना म्हणता येत नाही. आणि ग्रामीण भागामध्ये जो तळागाळातला कार्यकर्ता आणि तळागाळातला जो समाज आहे, हा जो परंपरेने आजवर गेल्या 35 वर्षापासून आंबेडकरांच्या मागे आहे तो आहे, त्यांना असं काही मुद्दे पटवून देण्याची गरज नाही अशी परिस्थिती त्यांची आहे, एवढं लक्षात घ्या. आणि यांना लक्षात आलंय की काँग्रेस पक्ष असा आहे की काँग्रेसचे वैशिष्ट्य चांगली सांगता येईल, वाईटही सांगता येईल, की काँग्रेसच्या नेत्यांना सत्तेशिवाय राहता येत नाही. आणि गेली 10 वर्ष झाली ती अत्यंत, आणि आमच्या अकोल्यामध्ये तर 35 वर्ष झाली लोकसभेला काँग्रेसचा कोणी, आमचे जे नानासाहेब वैराळे जे होते तेच निवडून आले, त्याच्यानंतर 1-2 वेळा बाळासाहेब आंबेडकर निवडून आले, नंतर 3 वेळा भाऊसाहेब पुंडकर निवडून आले आणि सातत्याने 4 वेळा धोत्रे निवडून आले. अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे हे आता खडबडून जागे त्यांनी ज्या आळसाच्या आणि गब्बर झालेल्या ज्या झुला आहेत त्या फेकून आता ते रस्त्यावर आलेले आहेत. अशा पद्धतीने त्यांची मांडणी चालू.
बाळासाहेबांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार यात काही शंका नाही, कारण का पहिल्यांदा महाविकास आघाडीत जायचं की नाही जायचं, जसं तुम्ही म्हणालात ते तिथे फार कन्फ्युजन झालं आणि मग नंतर निर्णय आला की नाही जायचं, किंवा त्यांच्यात कुणी कुणी नाही ठरवलं हे अजून माहिती नाही आपल्याला, नाही कोण म्हटलं पहिल्यांदा, पण तरी त्यांचं एकीकरण झालं नाही महाविकास आघाडीसोबत. पण आता ही त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे. तुम्ही म्हणताय कल काँग्रेसच्या बाजूने आहे, याचा परिणाम vanchitवर नेमका काय होऊ शकतो खुद्द प्रकाश आंबेडकर पडले तर?
कारण मी मागच्या निवडणुकीच्या संदर्भात आमच्या सामान्य पत्रकाराच्या विश्लेषकाच्या डोक्यात शंकेची पाल चुकचुकली होती आणि यावेळेसही चुकचुकली आहे. त्याचं कारण एकमेव असं आहे की जसे फिसकटले चर्चा त्यांची महाविकास आघाडीची, तसे त्यांनी फट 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 अनेक ठिकाणी उमेदवार उभे केले.
आणि हे आम्हाला थोडंसं संशयास्पद वाटतं, एवढंच, बाकी काहीच नाही. हा विचार जर लोकांनी केला तर लोकही विचार करतील की दरवेळी असंच का करतात. आणि ज्यांचा एकही महाराष्ट्रामध्ये आमदार नाही, सत्ता फक्त अकोला जिल्हा परिषदमध्ये सत्ता आहे, बाकी कुठेही त्यांच्याकडे सत्ता नाही. मग हे अचानक 15 लोक 20 लोक मतदारसंघामध्ये उभे कसे काय करतात, हा एक प्रश्न लोकांच्या समोर उभा राहतो. आणि मागेही असंच केलं, यावेळेसही केलं. मागच्या विधानसभेला जवळपास 30 एक आमदार काँग्रेस राष्ट्रवादीचे यांच्या उमेदवारीमुळे पडले. ही वस्तुस्थिती आहे आणि तेच कित्ता इथे घडू शकतो ही भावना लोकांच्या मनामध्ये, तर याचाही परिणाम थोडाफार होऊ शकतो. पण त्यांची गठ्ठामतं जी आहेत ती बदलणारी नाही. जी कुंपणावर आहेत तीच त्यांचाच विचार होईल की अरे आता यावेळेस काही चालणार नाही, यावेळेस खरं नाही दिसतं यांचं, असं होऊ शकतं. पण आतापर्यंतच्या युद्धामध्ये निवडणुकीच्या त्यात हे तिघांचे पारडं तितकंच तोलामोलाचं आहे. कदाचित माझंही विधान चुकू शकतो, बाळासाहेबांचा घोडा दौडू शकतो, काही सांगता येत नाही. पण परिस्थिती थोडी जे काय आम्ही कानोसा घेतो, जे आम्ही पाहतो, ऐकतो, वाचतो आणि दिसतं आम्हाला, त्यावरून परिस्थिती थोडी डॉक्टर अभय पाटलाची बरी आहे असं समजूया. आणि त्यात आता काय कोणतं तंत्र चालेल, कारण कालच जे छातीठोक म्हणे तू कसा निवडून येतो बघतोय असे म्हणणारे काल म्हणायला गेलं, ब्रह्मदेवाला कळणार नाही की कोण कोणत्या मतदारसंघात निवडून येईल. भाषा बदलत चालली आहे एवढं मात्र नक्की.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो. Akola Loksabha मतदारसंघामध्ये विधानसभा वाईज नेमकं काय चित्र तुम्हाला दिसलं आणि आता येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये काय चित्र असू शकतं?
विधानसभेमध्ये 2 मतदारसंघ अकोल्याचे आहेत, अकोला पूर्व, अकोला पश्चिम. एक मूर्तिजापूर आहे आणि एक अकोट आहे आणि एक बाळापूर आहे. तर बाळापूरचा हा शिवसेना उबाठाचा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, ते नितीन देशमुख ते एक आहे. बाकी शहरातले 2 भाजपचे आहे आणि बाहेरचे 2 ग्रामीण भागातले 2 भाजपचे आहेत. चारही उमेदवार भाजपचे आहेत. शहरातले एक उमेदवार मध्यंतरी 1 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं, की जे 35 वर्षापासून आमदार होते. आणि एकंदरीत ती परिस्थिती अशी आजची आहे, आजची परिस्थिती. परंतु आता तसं चित्र राहणार नाही असं आम्हाला वाटतं, कारण ग्रामीण भागामधले जे 2 उमेदवार आहेत त्यातले एक उमेदवार जे आहे अकोटचे, ते पूर्वी दर्यापूरमधून शिवसेनेचे म्हणून निवडून यायचे आणि त्यांनी दर्यापूर सोडून अकोटमधून त्यांनी भाजपची उमेदवारी घेतली आणि ते निवडून आले. आणि इकडे हे जे आहेत हे क्रियाशील नाही आहेत, परंतु ते पिंपळे म्हणून, हरीश पिंपळे म्हणून मूर्तिजा मतदारसंघामध्ये, ते यावेळेसचं चित्र विधानसभेचं सुद्धा भाजपला फटका बसण्यासारखं राहील. जी आज त्यांची ताकद आहे पाच पैकी 4 मतदारसंघामध्ये, आता पुन्हा साठमारी आलेली आहे अकोल्यामध्ये की जे निधन पावलेल्याच्या ठिकाणी कोणाला जसं जसं आता हे आजारी असल्यामुळे त्यांच्या मुलाला दिलं, असं चित्र तिकडे त्याच्या मुलाला जो व्यापार पिढीवर बसलेला असतो शर्माजींचा मुलगा, त्याला जर उमेदवारी तर काही होऊ शकतं, हा एक प्रकार होऊ शकतो.
सर, खूप खूप धन्यवाद तुमच्या या विश्लेषणासाठी. अकोल्याचं चित्र तुम्ही आम्हाला स्पष्ट करून सांगितलं. विधानसभेला काय होईल याचाही थोडाफार अंदाज दिलाय. महाविकास आघाडीला नवसंजीवनी मिळते अकोल्यात. प्रकाश आंबेडकरांचं नेमकं काय होणार, धरसोड वृत्तीमुळे त्यांना फटका बसणार आहे का, या सगळ्याची उत्तरं तुम्ही दिलीत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर. पुन्हा पुन्हा भेटत राहूच आपण द पॉलिटिक्सच्या प्लॅटफॉर्मवर. तोवर मला प्रेक्षकांना एक सांगणं आहे की तुम्हाला ही चर्चा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद सर, धन्यवाद.